अक्षय शिंदे प्रकरणामध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे, कारण की शाळेचे फरार असलेले ट्रस्टी आता पोलिसांच्या समोर आले आहेत. कदाचित या घटनेमध्ये अक्षय शिंदेवरती लागलेले आरोप हे खोटेही निघू शकतात. ते कसं आपण पुढे पाहूया. चला 2 मिनिटात फक्त अक्षय शिंदेची स्टोरी ऐकू आणि त्यामधूनच हे सगळे धागेदोरे सुटणार आहेत. कल्याणच्या जवळ असलेल्या बदलापूरमध्ये एक आदर्श विद्यालय, त्याच आदर्श विद्यालयामध्ये अक्षय शिंदे हा एका कंत्राटी पद्धतीने सफाई कामगार म्हणून काम करत होता. परंतु याच्याबद्दल अशी एक धक्कादायक बातमी समोर आली. या अक्षय शिंदे आरोपीने 3 लहान मुलींवरती लैंगिक अत्याचार केले. त्यानंतर हे प्रकरण बदलापूरच नाही तर महाराष्ट्रातही तापलं. त्यामुळे पोलिसांनी अक्षय शिंदेला ताब्यात घेतलं. पण या ठिकाणी लक्षात ठेवा, अक्षय शिंदेला ताब्यात घेतलं त्याच दिवशी शाळेचे संस्थाचालक आणि ट्रस्टी उदय कोतवाल आणि तुषार आपटे हे दोघंही फरार झाले. आणि विशेष म्हणजे त्या शाळेमधून CCTV footage गायब झाले. मग त्या शाळेमधून सांगितलं गेलं CCTV गेले 50 दिवस बंदच आहे. अक्षय शिंदेला तलोजा जेलमधून बदलापूरला घेऊन जात असताना पोलिसांच्या झटापटीमध्ये अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला असं पोलिसांनी सांगितले. अक्षय शिंदेनी बंदूक हिसकावली, त्यामुळे त्याचा आम्ही एन्काउंटर केला असं पोलिसांची माहिती आहे. परंतु त्याच्याच दुसऱ्या दिवशी अक्षय शिंदेची चार्जशीट कोर्टामध्ये दाखल होणार होती आणि तो खरोखर आरोपी आहे की नाही हे सिद्ध होणार होते, परंतु त्या अगोदरच त्याचा एन्काउंटर झाला. आता मात्र इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला, शाळेचे ट्रस्टी उदय कोतवाल आणि तुषार आपटे गेल्या 1.5 महिन्यापासून बेपत्ता होते आणि तेही मुंबईतच होते. जरा या घटनेमध्ये विचार करण्यासारखा आहे, पोलिसांना गेल्या 1.5 महिन्यापासून तुषार आपटे आणि उदय कोतवाल यांचा शोध कसं काय लागला नाही, की जाणून बुजून त्यांना लपवण्यात आले आणि हे दोन्ही ट्रस्टी बाहेर कसे आले? अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला त्यानंतर विरोधकांनी आणि वकिलांनी अक्षय शिंदेची बाजू मांडून धरली. अक्षय शिंदेचा फेक एन्काउंटर झाला आहे, यामधील शाळेतील ट्रस्टी कुठे फरार आहेत, त्यांना अजून पोलिसांनी का पकडलं नाही? आणि या घटनेचं विशेष म्हणजे या शाळेच्या बहादर ट्रस्टी लोकांनी कोर्टाला अटकपूर्व जामीन अर्ज केला होता. म्हणजेच की यांनी असा अर्ज केला होता, जरी पोलिसांच्या ताब्यात आलो तर लगेचच आपल्याला जामीन मिळेल. परंतु कोर्टाने 1 तारखेला यांचा अटकपूर्व जामीन फेटाळून लावला आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे दोघे ट्रस्टी पोलिसांच्या ताब्यात आले. आता या घटनेमध्ये बघा, हे बहादर लपून बसले होते महिनाभर, कोर्टाने अटकपूर्व जामीन फेटाळला आणि दुसऱ्या दिवशी पोलिसांच्या हाती लागले. कसं काय? अक्षय शिंदेची केस हातात घेणारे वकील अमित कटरनवरे यांनी 1 तारखेला कोर्टामध्ये सांगितलं, अक्षय शिंदेच्या वडिलांची FIR दाखल करून घेत नाही आणि शाळेचे ट्रस्टी 1.5 महिना झाले फरार आहेत. आणि त्यानंतर कोर्ट अमित कटारनवरे यांची बाजू घेत अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळून लावतात आणि दुसऱ्या दिवशी पोलीस यांना ताब्यात घेतात. जर या शाळेच्या ट्रस्टींनी काही केलंच नव्हतं तर यांना अक्षय शिंदेचा एन्काउंटर होईपर्यंत लपून बसण्याची काय गरज होती? ज्याच्या हातून काही गुन्हा होत नाही तो कधीच घाबरत नाही. परंतु हे दोघेही ट्रस्टी बाहेर आल्यामुळे अक्षय शिंदेच्या प्रकरणाला आता वेगळंच वळण येईल असे ॲडव्होकेट अमित कटरनवरे म्हणाले. सर्वात अगोदर ॲडव्होकेट अमित अक्षय शिंदेचा एन्काउंटर फेक होता की खरा होता याबद्दल केस लढणार आहेत. त्यानंतर अक्षय शिंदेवरती शाळेतील लावलेले आरोप याच्यावरती देखील ते केस लढणार आहेत. यासाठी त्यांनी शाळेतील पूर्ण घटनेचा आढावा, त्या ठिकाणीची CCTV footage मागितले आहे. 1.5 महिन्यापासून गायब असलेले ट्रस्टी कोर्टाने अटकपूर्व जामीन फेटाळला म्हणून दुसऱ्या दिवशी पोलिसांच्या हाती लागतात आणि तेही अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्यानंतर. या सर्व घटना पाहता ॲडव्होकेट अमित म्हणाले, या सर्व घटनेमध्ये काहीतरी मोठा झोल आहे. परंतु इथून पुढे पोलिसांचं मुख्य काम असणार आहे या ट्रस्टींना सुरक्षा न देता त्यांच्याकडून कसून चौकशी करून घ्यावी, जेणेकरून शाळेमध्ये काय घडलं होतं, जर अक्षय शिंदेनी हे प्रकरण केलं होतं तर त्या घटनेचा CCTV पुरावा नाहीसा का केला गेला, आणि जर या ट्रस्टीचा त्याच्यामध्ये हातच नव्हता तर यांना फरार होण्याची काय गरज होती. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये अक्षय शिंदे या आरोपीबद्दल आपल्याला कोणत्याही प्रकारची सहानुभूती नाही, पण त्याच्या पाठीमागे जे सत्य आहे ते बाहेर येणं गरजेचं आहे. अक्षय शिंदे हा जरी मेन आरोपी असला तर त्याच्या पाठीमागे आणखीन कोणाचा तरी हात असल्याची दाट शक्यता आहे. एक गोष्ट इथं म्हणजे आपण सर्वजण शाळेत शिकलेलो आहोत. आपल्या शाळेमध्ये, आपल्या शाळेच्या शौचालयामध्ये किती वर्दळ असते हेच आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे. शाळेमध्ये एखादा व्यक्ती एखाद्या दिवशी असे घाणेरडे कृत्य करू शकतो, परंतु 3 ते 4 वेळेस असं घाणेरडं कृत्य करणं आणि त्याला कोणी न पाहणं या ठिकाणी जरा संशय वाटतोय. शाळेचा CCTV footage अचानक गायब होणं, घटना घडल्यानंतर ट्रस्टी फरार होणं, अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्यानंतर ट्रस्टींचं बाहेर येणं, विशेष म्हणजे फरार असलेले ट्रस्टी 1.5 महिन्यापासून मुंबईतच होते तरी देखील पोलिसांना ते सापडले नाही. तुषार आपटे आणि उदय कोतवाल या ट्रस्टींना खरंच वाचवलं जात आहे का? कारण की हे दोन्ही लोक राजकारणाशी संबंधित होतं असं सांगितलं जातंय. अखेर आज हे दोघं पोलिसांच्या ताब्यात आलेच आहेत. हे दोन्ही ट्रस्टी फरार का होते हे सत्य जेणेकरून पोलिसांनी लोकांसमोर आणावे, म्हणजेच या घटनेमध्ये सिद्ध होईल अक्षय शिंदे हा या घटनेतील मुख्य आरोपी होता. कारण की अक्षय शिंदेचं पूर्ण प्रकरण घडलं त्या घटनेमध्ये शाळेतील CCTV आणि शाळेचे ट्रस्टी फरार होते. त्यामुळे महाराष्ट्रामधील बऱ्याचशा लोकांच्या मनात प्रश्न आहे, शाळेचे ट्रस्टी नेमकं का फरार होते, त्यांचा या घटनेशी काय संबंध होता आणि जर त्यांचा या घटनेशी संबंधच नव्हता तर ते फरार का झाले होते. आरोपी अक्षय शिंदे प्रकरणातील सत्य बाहेर येणं गरजेचं आहे. अक्षय शिंदे प्रकरणामध्ये दुसरा कोणाचा हात नसावा आणि जर अक्षय शिंदे प्रकरणामध्ये दुसरं कोणी निघलं तर हा खूप मोठा घोटाळा आणि खूप मोठा अन्याय होईल. फक्त महाराष्ट्र पोलिसांनी या ट्रस्टीची कसून चौकशी करावी, कारण की या प्रकरणामध्ये काही उरलं सुरलं होतं तर ते हे शाळेचे संस्थाचालक आणि ट्रस्टी यांच्या तोंडून खरं काय ते बाहेर पडलं, मग लोकांच्या मनातही कोणते प्रश्न राहणार नाहीत. मित्रांनो, एक सांगा, 1.5 महिन्यापासून फरार असलेले ट्रस्टी 1.5 महिन्यांनी पोलिसांना कसं काय सापडतात आणि त्यांनी अटकपूर्व जामीन हा कोर्टाला अर्ज का केला होता? तेव्हा जर तुषार आपटे आणि उदय कोतवाल हे दोघंही सापडले असते तर त्यांना न्यायालयाच्या चौकशीला सामोरे जावं लागले असते आणि त्यामध्ये बरंच काही उघडीस आलं असतं. परंतु असं वाटतंय हे दोघेही अक्षय शिंदेच्या एन्काउंटरची वाट पाहत होते आणि एन्काउंटर झाल्यानंतर पोलिसांच्या समोर आले.